मला ना प- प्रत्येक गोष्टीत माझ माझा पर्सनल टच देणं म्हणजे मला आवडतं ते. मला आज पहिलं वर्ष आठवतं आहे, दोन हजार एकवीसमध्ये सुरू केलं होतं.
हं.
हम्म, पहिला पुरस्कार मला अ, स्टार प्रवाहानेच दिला होता आणि तो ऑडियन्सने you know ऑडियन्सने त्यासाठी वोट केलं होतं. तो होता अ, सर्वोत्कृष्ट चेहरा.
हं. आपण आहोत स्टार प्रवाह परिवार पुरस्काराच्या रेड कार्पेटवर आणि माझ्यासोबत आहे हँडसम मंदार. कसा आहेस?
खूप छान, thank you.
खूप सुंदर दिसतोयस. क्रेडिट कोणाला देशील लुकचं?
तुझ्या नजरेला दे, <laughs> तुला छान वाटतं, so thank you so much.
But still असं कोणी डिझाईन केलंय? किती दिवसापासून तयारी करतोय?
अ, नाही, असं काही डिझाईन वगैरे नाही केलं आहे.
हं.
मला जे आवडतं ते मी स्वतःच डिसाईड करतो आणि मी माझ्या चॉईसने कपडे घालतो.
वाह! कमाल आहे.
<laughs>
म्हणजे सगळ्यांपेक्षा वेगळं उत्तर आहे. कारण प्रत्येकाचं कोण ना कोण डिझायनर आहे.
ओके.
तसं तू स्वतःच म्हणजे तू डिझायनर म्हणू शकतो. मंदारला आपण नवीन नाव देऊ, डिझायनर मंदार अभिनेता सोबत.
<laughs> नाही, पण अ, मला ना प- प्रत्येक गोष्टीत माझ माझा पर्सनल टच देणं म्हणजे मला आवडतं ते आणि मला असं वाटतं की मा माझ्यावर काय छान दिसेल किंवा मी कुठल्या कपड्यांमध्ये छान दिसेन हे माझ्यापेक्षा जास्त डिझायनरला सुद्धा नाही कळू शकणार.
हं, हं.
सो त्यामुळे मी स्वतःच काही गोष्टी डिसाईड करतो आणि काय मा माझ्यावर छान दिसेल आणि ते आज हा रिझल्ट आहे. <laughs>
कमाल आहे. सुंदर खरंच. बाय the way, किती एक्सायटेड आहेस?
अ, खूप खूप. हे अ, पाचवं वर्ष आहे अ, परिवार पुरस्काराचं.
हं.
अ, मला आज पहिलं वर्ष आठवतं आहे, दोन हजार एकवीसमध्ये सुरू केलं होतं आणि अ, कळलंच नाही, टाईम फ्लाईज, म्हणजे पाच वर्ष कशी निघून गेली कळलंच नाही.
हं. हं, हं.
आमची मालिकासुद्धा एवढी सुप्रसिद्ध झाली या पाच वर्षात आणि आज दोन हजार पंचवीसमध्ये आम्ही आहोत. सो कमाल वाटतं यार, म्हणजे अ, एवढ्या मोठ्या पुरस्कार सोहळ्याचा आपल्याला भाग होता येतं आहे, हेच खूप अ, अ, म्हणजे ही कमाल फिलिंग आहे.
हं. मंदार, अ, काय होतं ना, बऱ्याच वेळेस पहिला पुरस्कार आपल्यासाठी खूप महत्त्वाचा किंवा असा आठवणीतला असतो. तसा तुझा पहिला पुरस्कार कोणता?
<laughs> हम्म, पहिला पुरस्कार मला अ, स्टार प्रवाहानेच दिला होता आणि तो ऑडियन्सने you know ऑडियन्सने त्यासाठी वोट केलं होतं. तो होता अ, सर्वोत्कृष्ट चेहरा दोन हजार एकवीस.
हं. हो.
तर तो माझा आयुष्यातला पहिला पुरस्कार आहे.
हं.
यापूर्वी कधीच मी एवढा स्टुडियस पण नव्हतो की शाळेत मला प्राईजेस मिळेल मिळेल तर असं काहीच नाही झालं आहे.
हं, हं.
पण अ, माझं काम आवडलं आणि अ, जयदीपचे जे मी कॅरेक्टर प्ले केलं होतं ते लोकांना आवडलं.
हं.
सो सर्वोत्कृष्ट चेहरा हा पुरस्कार पहिला होता आणि thanks to star प्रवाह, त्यांनीच दिला होता मला.
ॲक्चुअली खरंच सुंदर दिसतो. बऱ्याच बऱ्याच लोकांचा तू चाहता आपण म्हणू शकतो असं आहे. म्हणजे माझ्या पण बऱ्याच मैत्रिणी ज्यात, अरे मंदार खरंच खूप ग्रेट आहे, खरंच खूप सुंदर आहे, अभिनय पण छान आहे, सगळंच म्हणजे कौतुकास्पद आहे हे सगळं.
हो, वा, thank you, thank you.
सगळ्यात महत्त्वाचं आता या वर्षीचं तुला कोण म्हणजे या वर्षीचं जे पु पुरस्कार आहे, सोहळा आहे, त्यामधला वैशिष्ट्य किंवा वेगळेपण असं काय वाटतं आत्तापर्यंत?
यार, अ, प्रत्येक वर्षी अ, प्रवाह वेगवेगळ्या काही ना काही गोष्टी करत असतात.
हं.
सो यावर्षी मी एक्सायटेड आहे की काय होणार आहे आतमध्ये, मला अजून काही माहीत नाही आहे.
हं, हं.
पण दरवर्षीप्रमाणे माझे आणि गौरीचे काही परफॉर्मन्सेस आहेत.
हं, हं.
अ, जरी मालिका संपली असली तरी प्रवाहाने आम्हाला इन्क्लूड केलं आहे, so I should thankful to them. आणि अ, वेगळेपण हे आपल्याला रेड कार्पेटवर जाणवतं, कारण की प्रत्येक वेळेला अ, वर्षानुवर्ष नवीन नवीन ॲक्टर्स या you know परिवारात अ, जोडले जात आहेत. तर त्या गोष्टीचा एक आनंद आहे. अ, नवीन नवीन चेहरे रेड कार्पेटवर बघायला मिळतात, त्यांचा वेगवेगळा पेहराव तो आपल्याला दिसतो आणि अ, प्रत्येक वेळेला काही ना काहीतरी ट्विस्ट असतो. काही काही लोकांच्या कपड्यात काही ट्विस्ट असतो, प्रत्येकाला कलर वगैरे दिलेले असतात.
हं, हं.
तर हे सगळं बघणं रेड कार्पेटवर खूप कमाल आहे. आत्ताच मी बघतोय तिकडे ऑरेंज आणि व्हाईट कलरमध्ये अ, ती टीम खूप छान दिसते.
हो. Yes, yes.
So I think हे सगळी रेड कार्पेटवर मजा आहे. आतमध्ये काय होणार आहे ते मला सुद्धा माहीत नाही आहे. So I am also excited for that.
So तुला स्टार प्रवाहाची कोणती मालिका आवडते जी तू नियमित पाहतोस? तुझी सोडून हां.
सुख म्हणजे नक्की काय असतं?
<laughs> काय रे?
<laughs> पण खरंच सांगतो, अ, माझी मालिका मी अ, पहिल्या एपिसोडपासून बाराशे एकसष्ट एपिसोड आणि अ, हे म्हणजे काही डिलीटेड एपिसोड असतील किंवा डिलीटेड काही सिक्वेन्स असतील जे ऑडियन्सने सुद्धा बघितले नाही आहे, तर हा असा एकही सीन मी माझ्या मालिकेतला चुकवला नाही आहे.
हं, हं. हं.
बऱ्याच वेळा आम्ही खूप जास्त शूट करतो जे ऑडियन्सपर्यंत पोहोचतही नाही. तर हे सगळं मी बघितलेलं आहे आणि सगळं माझ्या लक्षात आहे.
हं.
पण इतर कुठली मालिका मी तशी फॉलो करण्याचा मला वेळ नाही मिळत, कारण की आम्हीच इतके बिझी असतो, प्रत्येक कलाकार आपल्या का मालिकेत बिझी असतो, त्यामुळे अशी फॉलो नाही केली आहे मी.
हं, हं. हं, हं.
पण सगळ्याच मालिका खूप खूप कमाल आहेत यार.
ओके. आणि तुला जर असा चान्स मिळाला की कोणाची तरी भूमिका करायची आहे, तर ती भूमिका किंवा ते पात्र कोणाचं असेल?
हं. अ, पुन्हा एकदा जयदीपचं पात्र कर करायला आवडेल मला.
<laughs> भारी आन्सर देतोय हा खरंच.
<laughs>
ओके, सो शेवटी प्रेक्षकांना काय सांगशील जाता जाता?
नाही, प्रेक्षकांना मी ऑलवेज हेच म्हणतो की thank you. प्रेक्षकांचे खूप खूप आभार की अ, प्रेक्षकांच्या प्रेमामुळेच आज आम्ही अ, इथे मी तुझ्यासोबत बोलतो आहे आणि मी या रेड कार्पेटवर आहे. सो तुम्ही माझ्यावर जसं प्रेम अ, करताय तसं यापुढे सुद्धा करत राहा. यापुढे आता एक मालिका संपली आहे, पण दुसरी फिंगर्स क्रॉस लवकरच येईल. अ, काय आहे काहीच माहीत नाही अजून, पण मी फक्त प्रे करतो देवाकडे की अ, पुन्हा एकदा मला एक अ, मोठा चान्स मिळेल आणि मी प्रेक्षकांचं मनोरंजन करू शकेन. सो माझ्यावरचं प्रेम कमी होऊ देऊ नका.
येस. नक्कीच, नक्कीच. आणि यासाठी तुला खूप खूप शुभेच्छा. Thank you so much.
Thank you.
Thank you.
Thank you so much. Thank you.
Yes.